महाराष्ट्रातील अनेक भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं म्हसवड येथील सिद्धनाथ मंदिर आज भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलेलं आहे. कोरोना महामारीमुळे गेल्या आठ महिन्यापासून म्हसवड येथील श्री सिद्धनाथ मंदिर दर्शनासाठी बंद करण्यात आलेलं होतं. मात्र काल शासनाच्या आदेशानुसार हे मंदिर खुलं करण्यात आलेलं आहे. आज पाडव्याच्या निमित्त भाविकांनी दर्शनासाठी यावेळेला रांग लावलेली होती. भाविकांनी सर्व नियमांचं पालन करून यावेळेला दर्शन रांगेतून शांतपणे दर्शन घेतलं. यावेळेला सिद्धनाथ मंदिरातील पुजारी, सालकरी व गुरव मंडळी यांनी परिश्रम घेऊन सर्व भक्तांना शांततेनं दर्शन घेण्याचं आवाहन केलं. या आवाहनाला प्रतिसाद देत भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. यावेळेला हजारो भाविकांनी श्री सिद्धनाथ मंदिराचं दर्शन घेऊन समाधान व्यक्त केलं. यावेळेला सिद्धनाथाचे सालकरी अविनाश गुरव मत व्यक्त करताना म्हणाले,
आज ठीक सकाळी साडेसहा सहा वाजता सिद्धनाथाचे घटस्थापना झालेली आहे. मंदिर सुरू झालेलं आहे. भाविक भक्तांना आनंदाची बातमी आहे, परंतु सर्व भक्त लोकांनी सोशल डिस्टन्स ठेवून आणि सहा फुटाचं अंतर ठेवून दर्शन चालू आहे. शंभर टक्के गुरव पुजारी सालकरी यांचे ट्रस्टीचे भरपूर योगदान आहे. प्रत्येकजण आपापली काळजी घेत आहे. सिद्धनाथ मंदिर एकदम व्यवस्थित पद्धतीनं लोका लोक दर्शन घेत आहेत. हे आनंदाचा दिवस आजचा साजरा होत आहे. सिद्धनाथाच्या नावाने चांग भले.
सिद्धनाथ मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे कार्तिक शुद्ध प्रतिपदेला पाडव्याच्या दिवशी घटस्थापना करण्यात आली असून यावेळेला मूर्तींना हळदीचा लावण्याचा कार्यक्रम झालेला आहे. या दिवशी दिवाळी मैदानाचा कार्यक्रम मात्र रद्द करण्यात आला असून भाविकांनी यावेळेला दर्शनाचा लाभ घेऊन समाधान व्यक्त केलं. mandeshi news साठी विजय टाकणे, म्हसवड.